गणपती विसर्जन करून आले, आता वरती सगळं ठेवायला जायचंय.
हम्म.
थकल्यागत झालेलं आहे. आई जी आहे ना, ती आई आता आम्हाला चपात्या करणार आहे. मी भात लावून चालले आहे वर, भाजी आमटी आहे, ते सगळं पॅकिंग करून ठेवायला पाहिजे, कारण उद्या शाळा शाळा वगैरे सगळ्या गोष्टी, त्यात मला बाकीची आणि भरपूर कामं आहेत.
हम्म पोरांचं.
मग बघायला गेलं तर वरनं खालीपर्यंत ना पुन्हा जैसे ते झालेलं आहे सगळं.
हम्म. सगळं आता व्यवस्थित ठेवायचं.
तरी मगाशी मी बेडरूम पूर्ण उरकून घेतली. सगळ्या साड्या आपण नेसलेल्या वगैरे ज्या होत्या ना, त्या सकाळी उन्हात टाकल्या होत्या वर, त्या काढून आणून सगळ्या हे केल्या, कारण त्या काय धुवू शकत नाही शालू टाईप साड्या वगैरे.
हम्म.
आता तांदूळ काढले, सगळ्यांचं एकाच जागी करणार आहे. सागर शिवानी सगळीच काय खातील ती खातील, कारण कोणाला एवढी भूक नाहीये. आणि त्यात आज मन नाराज आहे ना, गणपती बाप्पा गेले, एवढं छान काम लागतंय, सगळं होतंय, पण एक हौस आणि हुरूप जो असतो ना, तो आपण शब्दात सांगू शकत नाही.
हम्म. गणपती गेले की पळून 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 सगळं. हम्म.
खरंच सांगते मी, खूप किती छान वाटले.
होय की. मग रात्री किती बसबस.
आणि रात्री तर बघायलाच नको, रात्री खूप
नाही नाही कंद लग्नावानी तांदूळच टाकायचं राहिलं एवढं गर्दी.
अशा ह्याच्यातच ग माणसं येतात.
येतात एकामेकाच्या.
परत
पीछे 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 पीछे.
हे बघा, आरू बाळ सुद्धा मला काम करू लागायला लागले बरं का. हे आपण मॅडम आलेत मला काम करू लागाय, सगळं ठेवू लागायला. आणि आरून एवढं सुंदर झाडायला चालू केले. कडाकोपरा राहू दे पण आहे ना, मी त्याला म्हणलं आरू जरा काम करू लाग की रे. तर आरूने घेतला झाडू, आरूने घर झाडले बेडरूम पासून खालीपर्यंत. कचरा बघून तर वाटतं निघाले बऱ्यापैकी, पण एवढं केलं ते महत्वाचं आहे.
ए स्वच्छ मारलाय झाडू.
आम्ही दोघी जाणार आहे वरती. ही होती सगळ्या माझ्याबरोबर. काय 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 घ्या ताई लावा, घ्या ताई लावा, आता काढा.
हा.
का नड दाबून येतो
आजारी.
होयच की मग अजून जायना दहा लाख रुपये एक्स्ट्रा गेले पण नवीनच मशीन येते ना.
काय म्हणायला लागले असतं. जा, मी बोलणार नाही तुझ संग, जा जा भया घा खा, बाहेर ढकलू नको बरं का. हा भर तिथं, भर तिथल्या तिथं, बस बस बस.
बघतो मी त्याला आणि एकदा फोन लावतो.
जरा झाडू झाडू दाखव तुझ्या मावशांना. दोघे त्याला झाडून काढायला झाडूच मोडून टाकला.
ते.
मी ना बाथरूम मध्ये गेले, म्हटलं थोडंसं फ्रेश व्हावं.
हम्म.
आणि ती पोरांनी सोलरचं वरनं शॉवर चालू ठेवलेला काय, आणि मी खाली बघितलेलं नाही, कॉक डायरेक्ट चालू केलं सगळं पाणी.
आया डोकं भिजलं.
आता असं नको, आता पुसत बस.
पुस डोकं.
आता हे दोघींचं जेवढा काही साज शृंगार केलेला आहे आपण एवढा सगळा काढूया. आज फक्त आणि फक्त गौरी जे आहेत त्यांचं हे करून व्यवस्थित पॅकिंग करून ठेवणार आहे. डेकोरेशन जे असतं ते गणपती विसर्जन केल्यानंतर लगेच काढत नाहीत, दुसऱ्या दिवशी काढलं जातं. हार पण हेच घालायचं पुढच्या वर्षी.
मम्मा.
फेकलं फेकलं. आ ए आ ये या. Wait a minute, I'm not
cross cross.
underground thought.
मग तेच त्यात झालं म्हणून टाकलं एक
किती चेष्टा लावल्या माझी, काय चेष्टा लावल्या माझी?
काय ते
ए काय म्हणून दाजीने पाठवलं तुला?
जेवाय जरा बघ.
तेच की अजून एकात घालायचं ना ते एकात.
बॉक्स नाही आहे त्याला, सेपरेट आहे.
हा बघायला पाहिजे.
एवढा मोठा बॉक्स, एवढा मोठा बॉक्स नाही.
कुठे गेलं जायचं बरं?
आहेत की बाहेर.
दीदी तुझ्या आहे हे बेडरूम उचलतंय ते पहिलं ही बॉक्स बसाय आडवं बांधायचं ते आपल्याला.
उभं घालायचं.
पण तकडा आहे तसं जास्त आहे ना.
हे हलकं वाटलं गो, खरं ते पाय ठेवलं का नाही आई शपथ.
दीदी दीदी घायला आली.
ती एखादा बॉक्स नंतर ठेवता.
हा ते आता बाकीच्या जागा डेकोरेशनला पाहिजे.
बसत नाही.
रोलरवर बघा, रोलरवर तटते काय थटणार.
नाही तर आयरिस आयरिस चपात्या करायला लागल्या, आयरिसच्या चपात्या.
असू दे ना ऑफर.
हा असू दे, ताट घेऊया खालची.
घातले तू
हो नाही घातलं, वाटून ठेवलेलं तर
कुठं?
खाली. भाज्या वगैरे सगळं शिल्लक होतं, पण सागरनं अचानक म्हणला की भजी खायची आहेत म्हणून थोडंसं भज्याचं पीठ जे आहे ते आम्ही भिजवलेलं होतं. याच्यामध्ये ना आम्ही कुठली पेस्ट करून घातलेली नव्हती, मिरच्या मोडून घातलेल्या होत्या, कारण सागर आणि आपली जतची आई भयंकर तिखट खातात एक नंबरचे, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि बाकीचे म्हणलं त्यातली मिरची काढून काढून खातील, कारण आता आरुष आयुष ही खाणार, त्यामुळे मग सॉफ्ट केलेलं.
हम्म. हम्म. नटलाय माझा राजा.
मोठ्यानं मला आमच्या डोळ्यात माती पडू दे. शिवानी
आपल्या रेग्युलर मिठाला एवढं खराब नसते नाहीये.
ही मी लय महाग आहे साखर सोनू आई.
पांढरं मीठ.
तू काय बनवायला लागले आई ते?
हे तळायचे, हे चिरून घेतली, ह्यात साखर भरायची, कालवणाची साखर म्हणजे साखर.
कोबी थोडासा खिसला आणि याच्यामध्ये घातला. कोबी असा खिसून जर घातला तर भजी कांदा भजीपेक्षा सुद्धा टेस्टी लागतात.
तुला मला आवडते म्हणून मी घेऊन आलोय, मला खायला द्यायला नाही ते.
घ्या की, घ्या की खावा.
आता नंतर जेवल्यानंतर आता
दिदे ये जेवायला.
बघ बाई, टाकली बाई तेलात. हॅलो, खायचं तर मिरच्या खावा बाबानो.
मग ते गणपती काय दुपारला कोट्यावधी रुपये लाडा होतं, संध्याकाळी लई कमी केलं.
भजी माझा आता खराट होणार.
नाही
माझे पैसे लागते ते.
एवढंच आहे की.
हा, चालू करा.
विदाउट जीएसटी वाली वेगळी.
इकडं आहे की ताट.
आपण भजी असू दे, वडा असू दे, गरम गरमच छान लागतं. त्यामुळे सगळ्यांना म्हटलं तुम्ही घ्यायला सुरुवात करा, मी तिकडून काढून देते देते आणि थोडंसं गरम मिळेल, कारण मी पण यांच्याबरोबर जर सगळं करून बसले तर मग थंड खायला मिळतं, तेवढी मजा येत नाही आहे. मग भजी असू दे किंवा वडे असू दे. आजचा वार आहे शुक्रवार, टायमिंग बघा साडेपाच वाजलेले आहेत. मी चालले वरती, काढघाल चालू आहे, कारण डेकोरेशन जे होतं ना, सगळ्यात किचकट आणि डोकेदुखीचं काम जे गेलं ते म्हणजे डेकोरेशन काढणं. आदल्या दिवशीच एवढं आम्हाला काय वाटलं नाही, फक्त त्या बॉड्या पॅक करा, पण हे खूप किचकट होतं. अर्धी सफाई झाली आहे, अर्धी अजून बाकी आहे. पॅकिंग मात्र सगळं केलं. चिवने चहा केलाय, आरू चहा घेऊन आलाय. ठेव. करताना दोन तीन दिवस गेले, काढताना कालचा दिवस आजचा दिवस, आज काय असेल ते फायनल करून घेणार आहे, कारण वरती पसारा ठेवला की पोरं येतात आणि भर करतात.
काय कुठलं पॅकेट? कुठलं पॅकेट?
ही असं अवस्था आहे.
काय खाणार ते लूज कसं काय झाली?
तेवढा उरकून घेतलाय. ही बेडशीट जी आहे ती काही ताईंच्या लक्षात आली असेल. मी मुंबईला मीटअपला गेल्यानंतर एक ताई भेटायला त्यासोबत, ज्याने आपल्या वास्तुशांतीला ना चांदीचं निरांजन पाठवलं ना, त्या ताईंनी ही बेडशीट तेव्हा तिथं दिलेली, आज अंतरले, कारण मी ह्याच्याखाली ठेवलेली होती. आणि तिथं देव आहेत, तुम्ही म्हणताल बेडरूममध्ये का देव, तर ते इथले आहेत देव, म्हणजे ते आपले फोटो वगैरे जे काय आहे ते इथले आहेत. तू पिला ना चहा रे बा?
नाही.
हा बघ, ही जाताना घेऊन जा
पाणी आणलंस त्याला मग?
सांगितलं तुम्ही.
चहा पिते जरा. हा टेबल आणलेला आहे तुमच्या दादाने, हा गणपतीला सोबत ह्या खुर्च्या
ठेव ठेव.
जोर लगा के. एक कमेंट होती की ताई तुम्ही जे आता टाकलेलं आहे पण तुम्ही क्लीन कशाने करता, तर बघू शकता व्हॅक्यूमनं अगदी छान आणि खूप मस्त आतपर्यंत कितीही माती जाऊ दे, कितीही धूळ जाऊ दे, व्हॅक्यूम एकदम छान क्लीन करून घेतो. तर तुमच्या दादाने तेच केलेलं होतं, कारण इथं कसं थोडंसं मुलं खेळलेली होती, खाऊचं पडलेलं होतं आणि खूप सारं असं धूळ पण येते, त्याचबरोबर जे आपले पाय पुसणे म्हणा किंवा काही म्हणा, सगळ्याला हा व्हॅक्यूम चालतो. असं नाही आहे की बाबा फक्त तुम्हाला ह्याच क्लिनिंगला चालतो. ऑल इन वन म्हणायला हरकत नाही. आणि हे चांगले आहेत, सगळं चांगलं आहे. मी आधी क्लीन वगैरे केलेलं होतं, पण म्हणलं चला थोडंसं आणि ह्याला पण व्हॅक्यूम करून घेऊया.
सॉरी.
धरला असेल काय?
मम्मा हेल्प करा ये ग.
हा, काय करू?
का आता ह्या ओव्हल शेपचा मी काय करता?
सगळ्यांनी मिळून थोडं थोडं केलं की कामं जी आहेत ती प्रत्येकासाठी सोपी होऊन जातात. तसंच पद्धतीनं मी सगळं व्यवस्थित आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर आर्यनला सांगितलं फरशी पुसायला. हे आल्यापासून थोडंसं टेन्शन कमी झालेलं आहे. कधी चुकून आपल्याकडनं राहिली तर मुलं दोघांपैकी एक आरामात क्लीन करू शकतं. बाकी बघा, कधी आपण वाटलं तर चार आठ दिवसातून हातानं घेऊ शकतो, कधी वाटलं तर यानं करू शकतो. हे जे व्हॅक्यूम क्लीनर आहे हे अगारो ब्रँडचं आहे. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जरूर देईन, ज्यांना कोणाला पाहिजे असेल तिथून घेऊ शकतात. आर्यनला जर हे काम दिलं तर आर्यन अगदी मजेत करतो, कारण त्याला काही नाही आहे, फक्त पुढं मागं प करा. अशा पद्धतीनं वरचं जेवढं होतं ना तेवढं सगळं त्यानं पुसून काढलेलं आहे. आमचं सगळं लावून झालं, टोटली जेवढं होतं तेवढं काम. हे बघू शकता, आपलं आहे तसं रेग्युलर सगळं ठेवलं. आता सगळं घर स्वच्छ,
हो, छान झालं.
मशीन लावले क्लिनिंगला. आता हा एरिया पूर्ण झालाय, इकडं पण सगळं पूर्ण केलेलं आहे. तो जो टेबल आणलेला होता ना गणपतीच्या खाली होता तो तो टेबल इथं ठेवण्यात आलेला आहे पोरांना अभ्यासाला वगैरे.
आले नाही लगेच सगळ्यात.
आणि इथं फोटो शूटिंग असतं.
हं, याला काय नव्हतं. चलो आता इथं उरलेलं ते करतात. मला पूजा मांडायची आहे आणि पूजा वाचायची आहे. खूप लेट झाला, पण हे काम खूप गरजेचं होतं आणि आता खूप डोक्यालाही झालं असतं. आई हे घेऊन चल खाली. वरनं आल्या आल्या पहिला हातपाय तोंड धुतले आणि पटकन पुन्हा वैभवलक्ष्मी व्रताची जी पूजा आहे ती पूजा मांडून घेतली, कारण तिथून आम्हाला जायचं होतं गणपतीच्या दर्शनासाठी. आमच्या एरियातले एक आहे जिथं सागर शिवानी आधी राहत होती ना, तिथल्या मंडळानं आम्हाला बोलवलेलं होतं सगळ्यांनाच, म्हणजे दर्शनाला वगैरे या म्हणून. ह्या दोघांचं भारी काम आहे म्हणलं,
ते आरू लावून दे इकडे.
आपला आपण जाते ते.
मम्मीच्या गाडीवर कधी बसला नाही बोली की बघितला का बाळ?
इकडून आलो, इकडून आलो ग. सध्या गणपतीचं दिवस आणि आज मी व्हिडिओ पाठवत आहे. आज गणपती विसर्जन, सगळीकडे धूमधाममध्ये विसर्जनसुद्धा सुरू असणार आहे. जसं आगमन असतं तसंच विसर्जनसुद्धा असतं. काल व्हिडिओ आला नाही, काही गोष्टी होत्या मी शेअर करेन तुम्हाला, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ आला नाही तुम्हाला. बऱ्याच जणांनी वाट बघितली असेल, पण कम्युनिटीसुद्धा मी टाकू शकले नाही. मनापासून माफी मागते ताईनो.
एका इकडे बघत होता.
तुझं घर कुठे आहे विकी?
असं होत तिथं.
हा सगळं केलं ते आपल्यावर
हम्म.
लिंक केले ते.
बघ किती कडला इथं
प्रॉपर केले तिने. हे झुमर जे आहे ना हे सगळ्यांना आवडलं आणि चार आठशे अशी काहीतरी प्राईज होती. आम्ही जे घेतलेलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी म्हणजे पटीने छान वाटलं आम्हाला डिझाईन वगैरे. आणि पुन्हा घरी आलो तर शेरूला काय झालं तर काय माहीत, एकच तास आम्ही नव्हतो तर शेरूला असं वाटत होतं ना की म्हणजे आता काय बोलायचं होतं देव जाणे, कुठे गेलता म्हणायचं होतं का आम्हाला म्हणायचं होतं तुम्ही का सोडून गेला मला. ज्याच्या त्याच्या अंगावरती झेपा घेतोय, म्हणजे नॉनस्टॉप सुरू होतं. तुम्ही बघू शकता माझ्याकडे आल्यानंतर मला मात्र आहे ना स्टॉप म्हणलं की स्टॉप होतं, पण बाकीच्या कुणालाच हे करत नाहीये, अगदी झेपा घेतो. मग सागर असू दे, शिवानी असू दे, कुणी असू दे. पण ते एक गोष्ट अशी असते ना, मी जाताना आम्ही बांधून गेलेलो होतो, स्वतःच स्वतः तो गळ्यातनं पट्ट्यासकटी निघालेला आहे. त्याला एकदा माहीत झालेलं आहे आता ट्रॅक्टर की पट्ट्यातून कसं काढायचं. त्याला कधी जर वाटलं की मला पळायचं आहे किंवा बाहेर जायचं आहे तर तो आरामात त्याचा पट्टा जो आहे ना तो काढतो. एक म्हणतात ना एकदा शिकलं की ते शिकलं, तशा पद्धतीने तो पट्ट्यातून काढून कसं करायचं आणि पाठीमागनं पळतो, मग पाठीमागं थोडीशी गॅप आहे तिथून बाहेर पडतो.
हो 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 ओ ग ओ ग.
हो हो हो. काय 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 काय
हात पुसायला लागले काय?
काय काय झालं?
ये ओ हो.
नाही तुला सोडून तुला सोडून गेलो होय. नाही नाही बाबा.
<laughs>
गाडी सरळ लावत जा
माझे उभं उभं उभं.
छी बस उभारले.
ये ये खावांडा ये.
असा
चल खाऊ द्यायचा, ये खाऊ देऊया, चला
बघ बाई.
चला खाऊ द्यायचा. शेरूला आम्ही खाऊ घालून गेलेलो होतो आणि म्हणलं थोडंसं अजून थोडंसं घालावं, शांत करावा. तोपर्यंत सागरचा छोटा जो आहे ना त्याचा दंगा बघू शकता. आणि हे फक्त चेष्टेवारी घ्या, याचं कुठलंही सिरियस घेऊ नका. आईला म्हणत होते ये घरी, आणि तो म्हणत होता आई ना आमच्यात झोपायचं. कुलूप दे इथं, गेटला कुलूप घालतो, बाहेर कशी निघते बघूया.
घाला मला उद्या सकाळबद्दल काय भारी येत नाही.
आणा इकडे कुलूप आणा. थांब थांब, पप्पाला घेऊन जाणार, आई द्यायची नाही तर पप्पा घेऊन जाणार. बघ आयशा नेऊ का पप्पा? चल रे चल, घ्या याला.
अरे जाऊ मी.
मग आईला सोड बाहेर. नाही चल रे.
ए, इकडे चल की, इकडे चल शिटे
आई देण्याशी शिवानी नेणार.
चल चल ग, चल चल
नाही तुझी मम्मी घेऊन जाणार. मम्मी घेऊन जाऊ मी तुझी मम्मी घेऊन जाऊ का?
मम्मीला नेऊन. चल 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 चल.
रडते बाई पोरग. सोड सोड.
गुदू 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 गुदू.
आली बाय माझी.
आरूला विचार, आई नाही.
असे नमुने कोणाकोणाच्या घरी आहेत सांगा. आपल्यामध्ये तर हे दोन आहेत, अजून छोटे आहेत म्हणून. तर बारकं बघू शकता की बारक्याला पण होत वाटत होतं की आई माझ्याकडे असावी, आई पण पाहिजे, पप्पा पण पाहिजे आणि मम्मी पण पाहिजे बारक्याचं. आणि मोठ्याचं कसं होतं, मला फक्त आई पाहिजे, तू बाकी कोणाला घेऊन जातेस त्याला घेऊन जा. तुझा भाऊ घेऊन जा, आई सोडत नाही.
आई सोडणार नाही हा.
चल आयशा तू आमच्या झोपायला चल की ग.
आपण
आईला पण घेऊन जायचं.
आईला पण घेऊन चल, आई बरोबर चल की. तिकडून आल्यानंतर हे तुमच्या दादाने घेऊन आले, ते अचानकच घेऊन आले, ते त्यांना आवडले एका जागी. कारण मी आता गौरी गणपतीमध्ये समोर जी काय मिठाई वगैरे ठेवलेली स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवलेली होती, त्यामुळे त्यांना असं वाटलं की हे जर घेतलं तर याच्यामध्ये ठेवू शकेल, म्हणून त्यांना आवडलं. जवळजवळ साडेसहाशेच्या आसपास हा सेट मिळालेला आहे. असो, मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.